श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अत्यंत शुभ मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीया या दिवसाला हिंदू पंचांगमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया आहे. या दिवशी अनेक शुभ कार्यास आरंभ केला जातो. तसेच काही दानशूर व्यक्ती अनेक वस्तू या दिवशी दान करतात, तर काही लोक या दिवशी सोन्याचे दागिने अशा मौल्यवान वस्तू खरेदी करतात. भगवान परशुरामाचा प्रकट दिन म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. याच शुभमुहूर्तावर परशुरामाचा जन्म झाला असं सांगितलं जातं. स्वर्गाहून गंगा या पृथ्वीवर आली तीसुद्धा अक्षय तृतीयेचा दिवस. त्यामुळे या दिवशी जो गंगेत स्नान करतो त्याची सर्व पापे दूर होतात अशी हिंदू संस्कृतीची धारणा आहे. चार धामपैकी एक असणाऱ्या उत्तराखंडमधील भगवान बद्रीनाथ मंदिराचा दरवाजा देखील अक्षय तृतीयाला भाविकांच्या दर्शनासाठी उघडण्यास येतो. नंतर हाच दरवाजा भाऊबीजेच्या दिवशी परत बंद केला जातो. या दिवशी भगवान परशुरामाची जयंती, नरनारायणाची जयंती, संत बसवेश्वर जयंती, अन्नपूर्णा देवीची जयंती इत्यादी जयंत्या साजऱ्या केल्या जातात. अक्षय तृतीया याच शुभमुहूर्तावर श्री व्यास ऋषींनी महाभारत हा दिव्य ग्रंथ लिहायला प्रारंभ केला होता. याच दिवशी भगवान कृष्णाने युधिष्ठिराला उपदेश केला की अक्षय तृतीयेला केलेलं दान कधीच वाया जात नाही. या तिथीस देव व पितर यांच्याप्रती केलेलं कार्य अविनाशी असते. याच दिवशी भगवान कृष्णाची आणि सुदाम्याची भेट झाली असं देखीलही सांगितलेलं आहे. जैन धर्मात देखील या दिवसाला खूप महत्त्व आहे. भगवान वृषभदेव यांनी मोक्ष प्राप्त करण्यासाठी त्या काळात 6 महिने कठोर तप केले. 6 महिने ते उपाशी होते. एकदा अन्न ग्रहण करावं असं त्यांना वाटल्यावर ते निघाले, परंतु लोकांना अन्नदानाची योग्य विधी माहिती नसल्यामुळे त्यांनी पुन्हा 6 महिने म्हणजे 1 वर्ष उपवास केला. काही दिवसांनी ते हस्तिनापूर तिथे आले असता तिथल्या राजाने त्यांना उसाचा रस दिला. तोही अक्षय तृतीयाच हा दिवस होता. अक्षय तृतीयेला कृतयुग संपन्न कृतयुग संपून त्रेतायुग चालू झालं असं सांगितलं जातं. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ म्हणजे युगादी हीच तिथी अक्षय तृतीयेला येते. अक्षय तृतीयेला अनेक शुभ कामासोबत पूजा, व्रतवैकल्य, जप, नामस्मरण इत्यादी केलं जातं. हा दिवस पूर्वजांचा स्मरण करण्याचा दिवस असंही म्हणलं जातं. या दिवशी अन्नदान केल्याने पितरांचा संतोष होतो असंही म्हणतात. या दिवशी केलेली पूजा, व्रत यातून मिळणारं देवाची कृपा ही अक्षय तृतीयेला केल्यामुळे नियमित राहते. ही कधीच क्षय होत नाही. अक्षय तृतीया हा मोठा सण येतो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक सण आहे. अक्षय तृतीयाची एक माहिती सांगणारी एक कथा आहे. शाकल नगरात धर्म नावाचा वाणी राहत होता. तो इतरांसारखा नव्हता, तर तो सत्यवचनी होता. देवा ब्राह्मणाची तो पूजा करीत असे. एकदा ब्राह्मणाने त्याला अक्षय तृतीयेचे महात्म्य सांगितले. त्याला ते पटले. ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे त्याने नदीवर जाऊन स्नान करून पितरांना तिळतर्पण करून ब्राह्मणांना दक्षिणा दिली. अशा प्रकारे प्रतिवर्षी हा उपक्रम त्याने नित्यनेमाने चालूच ठेवला. कोणत्याही विघ्नाची पर्वा केली नाही. असा हा धर्म नावाप्रमाणे धर्मासारखा जगला. त्याचे भाग्य थोर म्हणून परमेश्वराचे स्मरण करत असताना त्याला मृत्यू आला. पुढील जन्मी त्याला गतजन्माची पुण्याई कमला आली आणि त्या पुण्याईवर त्याला राज्यपद मिळाले. राज्यपद मिळाल्यावर गर्व न करता त्याने पूर्वीप्रमाणेच दानधर्म चालू ठेवला. परंतु त्याचा खजिना कधीच रिकामा झाला नाही. याचे कारण त्याने अक्षय तृतीयेला भरपूर दानधर्म केला होता. हा सण विष्णुप्रित्यर्थ आहे. वसंत माधवाची पूजा, त्रशितांसाठी उदककुंभ दान केले जातात. या महिन्यातील व्रतवैकल्य या महिन्याच्या हवामानाला अनुसरूनच केलेली आहेत. या महिन्यात सर्व वातावरण तापलेले असते. त्यामुळे या महिन्यात गरिबांना कुंभदान, सार्वजनिक पाणपोई सुरू करणे, गरजूंना पंखा, छत्री, चंदने याचे दान करावे असे म्हटले आहे. वसंतोत्सव साजरा करून स्त्रिया कैरीचे थंड पन्हे देतात, तर मृत पितरांसाठी श्राद्ध, अपिंडक किंवा तीळ अर्पण केले जातात. आपले पूर्वज पाणी पिण्यास येतात अशीही कल्पना आहे. या मुहूर्तावर शेतकरी कामामध्ये सुरुवात करतो. विशेषतः आपल्या देशामध्ये सण हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.